बोल। आ, आज दुपारी सासवड स्टँड समोर श्रीशा आईस्क्रीम पार्लर नावाची एक आस्थापना आहे तिथे दुपारी साडेतीनच्या सुमारास त्या आस्थापनाचे जे, जे मालक आहेत राहुल नामदेव टिळेकर ह्या व्यक्तीवर तीन अज्ञात इस्मांनी फायरिंग केलेली आहे यामध्ये सदरची व्यक्ती ही जखमी असून त्यांना इथनं हडपसर येथील नोबेल हॉस्पिटल येथे शिफ्ट करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये त्यांची सर्जरी होऊन त्याच्या त्यांच्या पोटात जी गोळी घुसली होती ती काढण्यात काढण्यामध्ये डॉक्टरांना यश मिळालेलं आहे हा जो प्रकार आहे तो सकृतदर्शिने असं दिसतंय की हा त्यांच्या आपापसातल्या जुन्या वादातून सदरचा प्रकार घडलेला आहे त्यामध्ये तीन संशयित ती इसम होते ते एका काळ्या रंगाच्या मोपेडवरून आलेत आणि त्यांच्याकडे पहिले पाणी पाणी मागितलं आणि नंतर आईस्क्रीम मागितलं आणि त्या ह्याच्यातनं त्यांच्यावर अतिशय क्लोज रेंजमधनं त्यांच्यावर फायर करण्यात आलेला आहे सध्या तरी प्रिलिमिनरी ही एवढीच माहिती आहे अद्याप तरी नाही परंतु ह्याच्यासाठी आमची स्थानिक गुन्हे शाखेची टीम पोलीस स्टेशनची टीम त्यासोबतच एच डी पी ऑफिसचा स्टाफ आणि डीपीचे कर्मचारी हे सगळेच त्या आरोपीचा शोध घेण्याकरता सासवड आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये फिरत आहे या घटनेमागील किंवा हे जे फायरिंग झाली यामागील काही कारण पुढे आले सकृत दर्शनी म्हणजे इनिशियल प्रिलिमिनरी जी, जी माहिती आहे प्राथमिक माहिती अशीच आहे की आ, जो संशयित दिसम आहे आणि जो पीडित व्यक्ती आहे ह्यांच्यामध्ये काहीतरी आहे आहे जवळपास महिन्यांपासून वाद आणि आमची अशी प्राथमिक अंदाज आहे की कदाचित त्या वादातूनच सदरचा प्रकार घडला असावा परंतु जोपर्यंत एफ आय आर होत नाही त्याचे नातेवाईक जोपर्यंत त्याच्याबद्दल अजून खुलासा करत नाही तोपर्यंत निश्चितपणे सांगता येणार नाही